हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, म्हणजे आज ग्रीन कलर आहे आणि आज मी ग्रीन कलरची साडी घातलेली आहे. तर ही साडी कोणती मी तुम्हाला सांगते. तर ही माझ्या लग्नातली साडी आहे. आता तेरा वर्ष झाली या साडीला. ब्लाऊज तर काय तसं बसत नाही, पण थोडंसं ॲडजस्ट केलं. पण ही अशी ग्रीन साडी मस्त घातलेली आहे. आणि मी निघाली आता माझ्या एका मैत्रिणीकडे ना घट बसतात, तर तिकडे पूजा आहे, तर तिकडे मी निघाली. आणि ताई पण येणार आहेत, म्हणजे माझी नणंद पण येणार आहेत, रुपाताई, तर त्यासोबत असणार आहेत. तर तिथून बाकी बाकीचे जे फ्रेंड आहेत ना, तर त्या पण असणार आहेत. तर जसा काही व्हिडिओ होईल तसा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तिथे गेल्यानंतर जर पॉसिबल झालं मला तर एक दोन असे क्लिप मी घेण्याचा प्रयत्न करेन आणि तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता वाजलेले आहेत एक वाजून सव्वीस मिनटं झालेले आहेत, एक वाजून सव्वीस मिनटं झालेले. तर आता मी सगळी मस्त अशी रेडी झालेले. मंथन गेलेलं आहे स्कूलला, मंगेशला त्यांना जेवायला वाढलं, तिकडे बाहेर बसले. तर आता मी थोड्या वेळात निघते आणि तुम्हाला भेटते मी. माझी बेस्ट फ्रेंड
परत आवाज देईल, आवाज देईल. हाय.
आणि आमच्या नंदुबाई, ताईंच्या हातात सगळं वज आहे.
फोटो काढू नको जरा. दोघींचे पण आणलेस काय?
इकडे येऊन पोचली, देवीचं दर्शन मस्त असं घेतलं. त्यानंतर आरती पण झाली, आरती झाली मस्त असं धूप दीपू दाखवलं देवीला, देवीचा नैवेद्य झाला. त्यानंतर आता जेवण करायला बसणार आहे, तर जेवणार इथे आणि मग नंतर थोड्या वेळात तुमच्याशी मी बोलते. फोकस. प्रणाली.
मॅडम जोशमध्ये.
प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, अरे जोर से बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
माझ्या फ्रेंडकडे पूजा होती, तर ह्या आमच्या मॅडम, त्यांच्याकडून मी पार्लर शिकलेली आहे सगळं. आणि यांचं पण युट्यूब चॅनल आहे.
नेहमीप्रमाणे या
मॅडम, काय नाव सांगा चॅनलचं?
Queen's makeover.
Like, share, subscribe करा.
सबस्क्राईब करा. Thank you. दरवर्षीप्रमाणे या वर्षी आली. Thank you Sapna.
चला, बाय बाय.
चप्पल, ही चप्पलच शोधते आज. माझी चप्पल सापडत नाहीये. कोणती कलरची?
मी ना मगाशी तिकडे जाऊन आली, त्याच्यानंतर मंथन स्कूलवरून आला, आत्ता गेला तो तबला क्लासला. तर आता मी ना जेवण बनवते. आज काय ना दाल खिचडी बनवणार आहे, झटपट मस्त अशी दाल खिचडी. मला आवडते, मंगेशला पण आवडते आणि मंथनला पण आवडते, पण कधी कधी आवडीने खातो, कधी खात नाही. मग त्याच्यामध्ये मी बटाटे टाकते सोलून, याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ ठेवलेले आहेत आणि हे शेंगदाणे आहेत ना तर ते धुतलेले आहेत. आणि हे फोडणीसाठी जे साहित्य लागणार आहे ना तर ते कट करून ठेवलं. कांदा, इथे कढीपत्त्याची पानं आणि विदाऊट सोलताही लसूण ठेचून घेतलेले, टोमॅटो, मिरच्या घेतलेले आणि बाकीचे जे मसाले आहेत ना तर ते पण घेते. आणि कुकरमध्ये डिरेक्टली एकदम कुकरमध्येच बनवते आणि मग नंतर मग गरबा खेळायला पण जाणार आहे, तर तेव्हा तुमच्यासोबत मी शेअर करते गेलीत तर, कारण की मंथन तिथून ना भजनाला पण जाणार आहे. म्हणजे आता खाली ब मंडळाचं आमच्या भजन आहे ना तर तिकडे देवीकडे, तर तिथे पण जाणार आहे मंथन. तर पहिल्यांदा मी आधी हे सगळे मसाले आहेत ना तर ते टाकून ही दाल खिचडी झटपट अशी बनवते. गरम गरम खाल्ली तर चांगली लागते ना. वरतून मस्त असं तूप घ्यायचं आणि लोणचं घ्यायचं बरोबर. आईन दिलेलं लोणचं पण आहे, चांगलं मस्त मुरलेलं आहे, तुम्हाला दाखवते थांबा. हा हे बाई, हे आईन दिलेलं लोणचं आहे, जे की मे महिन्यात मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली होती, लिंबूचं लोणचं कसं बनवतात. तर ते आईन म्हणजे गोड लोणचं आहे, थोडंसं ह्याचा पाक टाकलेला आहे, गुळाचा पाक. जर लिंक ह्याची भेटली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की चेक करा. आणि तसं तुम्ही लोणचं बनवून बघा, एकदम मस्त असं मुरलेलं आहे. आणि काचेच्या भरणीमध्येच मी शक्यतो लोणचं ठेवते. तर आता हे इकडे आहे, म्हणजे ह्याच्यातून मी भरून आणलेलं गावावरून येताना.
तर ती आता भरणी खाली केली, जेवढं राहत होतं तेवढं हे आता संपवून टाकणार खाऊन. आणि ही काचेच्या भरणीमध्ये बाकीचं जे आहे ना तर ते ठेवून दिलेलं आहे. तर आधी लोणचं मस्तपैकी दाल खिचडी आणि हे लोणचा खाणार आणि त्यानंतर मग ह्याला जाणार गरबा खेळायला. तर बघते मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर कराल करता आला तर करते, भेटते थोड्या वेळात.
तो दिसत नाही त्याच्यामध्ये. खूप नाही कलर दिसत.
आम्ही जेवलो मस्तपैकी, दाल खिचडी बनवलेली. कशी झालेली हो?
एक नंबर झाले.
आता आम्ही जातो जरा बघायला, गरबा बघायला. खेळणार नाही, साडी सोडली, ड्रेस घातला, ग्रीन कलर आहे म्हणून. आणि मंथन अभ्यास करतोय. आता आम्ही जातो तिकडे, गरबा चालू असेल तर आता दहा वाजून गेलेत, चालू असलं तर मी बघते थोडा वेळ आणि येतो आम्ही नंतर.
मेरा लिख दिया नाम उस पे तेरा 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 कदम मैंने।
हम्म आईस्क्रीम पार्टी करतोय आम्ही. माझं राजभोग आणि तुमचं काय आहे?
Mango Dolly.
Mango Dolly. आमचं पण साधंच आहे, साधं सुद्धा. गरबा बघायला गेलो तेव्हा वहिनी आणि संस्कृती पण भेटली, आईस्क्रीम पार्टी केली. तर हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.